नोव्हेंबर महिन्यापासून सुरू झालेली पवित्र बुद्ध दर्शन सहल सतरा डिसेंबर रोजी सुखरूपपणे नागपूर इथं दाखल झाली. अमरावतीच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीनं आयोजित या सहलीचं नेतृत्व भदंत तिसबोधी डॉक्टरेट अभय नायक थेरो भंतेजी आणि तिसबोधी राहुल भंतेजी यांनी केलं. अतिदुर्गम भागातील उपासक उपासिकांसाठी आलापल्ली येथील समाजसेविका सुशीला भगत यांनी मोलाचं सहकार्य केलं. या ऐतिहासिक सहलीत भारत नेपाळ सीमेवरील तसंच हिमालय पर्वतरांगांमधील अनेक पवित्र आणि निसर्गरम्य स्थळांचं दर्शन घडलं. दार्जिलिंग, सिक्कीम, सिलिगुडी, हिमालयावरील नाथुला पास, चीन भूतान सीमा, नेपाळमधील लुंबिनी, महाबोधी महाविहार बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, वैशाली, नालंदा, राजगिरी पर्वत, प्रज्ञागिरी पर्वत, डोंगेश्वरी आदी बौद्ध तीर्थक्षेत्रांचं परिभ्रमण करण्यात आलं. या सहलीद्वारे अडीच हजार वर्षांपूर्वीचा तथागत भगवान बुद्धांचा जीवनप्रवास आणि इतिहास उपासक उपासिकांनी प्रत्यक्ष अनुभवला. डॉक्टर अभय बोधी भंतेजी यांच्या मार्गदर्शनामुळे या स्थळांचं ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व अधिक स्पष्ट झालं. दार्जिलिंग इथं सूर्योदयाचं अद्भुत दृश्य, हिमालयातील कांचनगंगा पर्वतावरील बर्फाच्छादित रांगा, सूर्योदयाच्या सोनेरी प्रकाशात न्हालेला निसर्ग या सर्वांनी सहभागींच्या मनावर गहिरा ठसा उमटवला. सिक्कीमची राजधानी गंगटोक, छोटे स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाणारे हे शिस्तबद्ध आणि निसर्गरम्य शहर पर्वतरांगांमध्ये वसलेलं असून सहभागींसाठी विशेष आकर्षण ठरलं. चहा मळ्यांची हिरवळ, पर्वतीय भागातील जैवविविधता आणि स्थानिक लोकांचं सहकार्य यामुळे प्रवास अधिक समृद्ध झाला. गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम जिल्ह्यातील उपासक उपासिकांना देशविदेशातील बौद्ध स्थळांचं दर्शन घडवण्याचं कार्य भदंत तिसबोधी भंतेजी आणि समाजसेविका सुशीला भगत यांच्या पुढाकारामुळे शक्य झालं. उत्तम निवास आणि भोजन व्यवस्थेमुळे ही सहल यशस्वीपणे पार पडली. या सहलीसाठी राजूभाऊ वनकर, कल्पना शेंडे तसंच सहकारी अरुण वानखेडे यांनी मोलाचं सहकार्य केलं. सर्व उपासक उपासिकांच्या एकत्रित सहभागामुळे ही बुद्ध दर्शन सहल अत्यंत प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरली. याच अनुषंगानं दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बुद्ध सहल स्थळ भ्रमण तसंच दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी थायलंड बुद्ध दर्शन सहल आयोजित करण्यात येणार असून इच्छुक उपासक उपासिकांनी सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आम्ही सिक्कीम राज्यातील गंगटोक या सिक्कीम राज्याच्या राजधानीमध्ये आम्ही आलेलो आहोत.
टूर अँड ट्रॅव्हल्स अमरावती यांच्याकडनं आणि हे आयोजक आहेत सन्मानित पूजनीय तिस्सबोधी भंतेजी यांच्याबरोबर आम्ही दोन ते तीन देश बघितलेले आहे, श्रीलंका, थायलंड आणि तसेच यांनी एवढी मोठी ही टूर, या टूरमध्ये जवळजवळ ऐंशी लोक आहेत आणि आम्हाला इथे कसल्याही प्रकारची अडचण नाही. चांगल्या प्रकारे आमचं जे भोजन आहे ते सुद्धा होत आहे. राहण्याची सोय अतिउत्तम हो हॉटेलमध्ये आहे. अशा प्रकारे आम्ही पूजनीय भंतेजीच्या तिस्सबोधी भंतेजीच्या या टूर अँड ट्रॅव्हल्स अमरावती यांच्या सहयोगाने आम्ही इथे पोहोचलो आहोत. सोबतीला पूजनीय राहुल भंतेजी आहेत, पूजनीय पूजनीय अभय नायक भंतेजी आहे.
घे रे माया होय तिकडून.
आणि अशा प्रकारे हे जे नैसर्गिक वातावरण आहे, आम्ही जवळजवळ या गँगटोक राजधानीतून चौदाशे चौदा हजार फुटावर आम्ही उंचीवर जात आहोत.
आम्ही आलो पण.
असा हा निसर्ग आहे. या गँगटोकला स्वित्झर्लंड दुसरं असं म्हणतात.
इकडे घे ना.
अशा प्रकारे आम्ही हे सहल करत आहोत आणि हे सहल आमची योग्य आणि चांगल्या प्रकारे होत आहे.
त्याचा आवाज आला पाहिजे. तू आगाऊपणा.
पुढे चालून सुद्धा अशाच अनेक देशामध्ये आम्ही पूजनीय तिस्सबोधी भंतेजी सोबत आम्ही सहल करणार आहोत आणि अशा प्रकारची सहल आनंदित होत आहे. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
मागे जय भीम.
गंगटोक पहाड़ पे आ गई मैं और बैठ गई, ये भी आनंद ही है.
अरे नहीं, थोड़ा जाने दो, थोड़ा जाने दो ना.
अशा प्रकारे आम्ही या झोळीमध्ये बसून जात आहोत प्रज्ञागिरी पर्वतावर. भगवंतानी सहा वर्ष या पद प्रज्ञागिरी पर्वतावर सहा वर्षाचे गडचिरोली सहा वर्षाचं ध्यान केलं आणि तथागतांना वाटलं का आपल्या एनर्जी मिळाल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही आणि सुजाताच्या खिरीनंतर भगवंतानी अशा प्रकारे ज्ञानप्राप्ती बोधगयाला झाली.
पूर्ण जय भीम. हे जे आपल्याला हे तोरणं दिसत आहेत हे श्रीलंकेचे तोरण आहे. श्रीलंका देश इथे येऊन अशा प्रकारची आपली मन्नत पुरी झाल्यानंतर हे तोरणं लावतात. आपण बघू शकता इथे सगळीकडे श्रीलंकाचे तोरण आहेत आणि भंतेजी सुद्धा इथे बसलेले आहेत. हेच ते तथागत भगवंताचं जन्मभूमी लुंबिनी आहे. आम्ही सुद्धा इथे आलेले आहोत. हे सुद्धा आमचं पुण्यकर्म आहे. खरोखरच मी चारदा आलेली आहे. माझंही पुण्यकर्म आहे. भगवंताला एकच मागणी आहे का तथागता माझ्या घरामध्ये सुख शांती संपत्ती नको, सुख शांती लाभू द्या. नमो बुद्धाय. जय भीम.